नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय रोजच्या वापरातील डेली यूजची 50 छोटी छोटी इंग्लिश वाक्य. अगदी छोटी छोटी वाक्य आहेत. तर हा video जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, हा video सेव्ह नक्की करा, कारण ज्यावेळी तुम्हाला निवांत वेळ असेल त्यावेळी तुम्ही हा video पुन्हा पाहू शकाल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी त्यांना ओळखतो. I know him. मी त्यांना ओळखतो. I know him. काळजी करू नको. Don't worry. काळजी करू नको. Don't worry. चांगले मित्र बनव. Make good friends. चांगले मित्र बनव. Make good friends. बहुतेक तू विसरलास. Maybe you forget. बहुतेक तू विसरलास. Maybe you forget. काही नाही होणार. Nothing will happen. काही नाही होणार. Nothing will happen. मी काम संपवलं. I have done work. मी काम संपवलं. I have done work. मी बोलू शकत नाही. I can't speak. मी बोलू शकत नाही. I can't speak. मला चहा पाहिजे. I need tea. मला चहा पाहिजे. I need tea. तू करू शकतोस. You can do it. तू करू शकतोस. You can do it. कशी आहेस? How are you? कशी आहेस? How are you? मी तुला काही विचारू? Can I ask you something? मी तुला काही विचारू? Can I ask you something? हा माझा आवडता रंग आहे. This is my favourite colour. हा माझा आवडता रंग आहे. This is my favourite colour. हिम्मत हरू नकोस. Don't lose hope. हिम्मत हरू नकोस. Don't lose hope. मी सांगू शकत नाही. I can't tail. मी सांगू शकत नाही. I can't tail. शेवटी झालं. Finally done. शेवटी झालं. Finally done. लवकर बोल. Speak fast. लवकर बोल. Speak fast. तुला कसं माहीत? How do you know? तुला कसं माहीत? How do you know? आजचा दिवस कसा होता? How was your day? आजचा दिवस कसा होता? How was your day? लक्षपूर्वक ऐका. Listen carefully. लक्षपूर्वक ऐका. Listen carefully.
कृपया बसा. Please be seated. कृपया बसा. Please be seated. मला याची गरज आहे. I need it. मला याची गरज आहे. I need it. माझी वाट बघ. Wait for me. माझी वाट बघ. Wait for me. मला मदत करशील का? Will you help me? मला मदत करशील का? Will you help me? सर्व काही ठीक आहे. Everything is fine. सर्व काही ठीक आहे. Everything is fine. हे पुन्हा कर. Do it again. हे पुन्हा कर. Do it again. हे कर. Do it. हे कर. Do it. मी गृहिणी आहे. I am housewife. मी गृहिणी आहे. I am housewife. आईचं ऐक. Listen to your mother. आईचं ऐक. Listen to your mother. नीट अभ्यास कर. Study properly. नीट अभ्यास कर. Study properly. लवकर चल. Walk fast. लवकर चल. तू कुठे आहेस? Where are you? तू कुठे आहेस? Where are you? Gopal कुठे आहे? Where is Gopal? Gopal कुठे आहे? Where is Gopal? शिस्त पाळ. Follow discipline. शिस्त पाळ. Follow discipline. माझी मदत कर. Help me. माझी मदत कर. Help me. घरी वेळेवर जा. Go to home on time. घरी वेळेवर जा. Go to home on time. माघारी ये. Come back. माघारी ये. Come back. मला माहीत आहे. I know. मला माहीत आहे. I know. माझं ऐक. Listen to me. माझं ऐक. Listen to me. कुठे जाऊ? Where to go? कुठे जाऊ? Where to go? इथे ये. Come here. इथे ये. Come here. मला मदत कर. Help to me. मला मदत कर. Help to me.
तू काय करतोस? What did you do? तू काय करतोस? What did you do? मी जाऊ? May I go? मी जाऊ? May I go? मूर्ख बनू नकोस. Don't be silly. मूर्ख बनू नकोस. Don't be silly. तोंड सांभाळून बोल. Mind your language. तोंड सांभाळून बोल. Mind your language. मला फळं खूप आवडतात. I love fruit. मला फळं खूप आवडतात. I love fruit. कसं बोलू? How to say. कसं बोलू? How to say. तर मित्रांनो, कसा वाटला हा video? video आवडला तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेले व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, हा video सेव्ह पण करून ठेवा, म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही हा video पुन्हा पाहून इंग्लिश सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करू शकता. नमस्कार.